देखील काही काही ठिकाणी जिथं मेंटेनन्स व्यवस्थित झालेला आहे त्या गोष्टी अतिशय उत्तम पद्धतीनं राहिलेल्या आहेत. आणि अलीकडे आता ओरिजिनल स्टोन तो आपण देगलूर म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये तालुका आहे, तुम्हाला नाव ऐकून माहिती असेल, तिकडनं आपण आणणार आहे. तिकडनं आत्ता आपण आणलेलं आहे, त्याची कामं चाललेली आहेत. आत्ता जो कॉन्ट्रॅक्टर काम करतो त्याच्यामध्ये जर हलगर्जीपणा दिसला तर त्याच्यावर पण ॲक्शन त्या ठिकाणी घेणं. आणि ते काम इतके दिवस आता नगरविकासच्या अंडर चाललेलं होतं, तर मी एकनाथराव देवेंद्रजी मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलून ते नियोजनकडं घेण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून आपल्याला बाकीच्या बाबतीमध्ये कुठले निर्णय घ्यायला अडचणी यायला नकोत. कारण 12 ज्योतिर्लिंगांपैकी हे महत्त्वाचं श्री क्षेत्र परळी वैजनाथ आहे. इथंही आल्यानंतर लोक भाविकांनी मोठ्या प्रमाणावर त्यांना त्याची हिस्ट्री देखील कळली पाहिजे. मग ते मराठीमध्ये, हिंदीमध्ये, इंग्रजीमध्ये त्याचे बोर्ड वगैरे, तिथं जे काही भक्तनिवास आहे तिथं दर्शनाच्या करता ज्या रांगा लागतात त्या संदर्भात त्यांना तिथं अडचण राहता कामा नये, अशा अनेक गोष्टी तिथं करण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे आणि तशा पद्धतीच्या सूचना आम्ही संबंधितांना दिलेल्या आहेत. त्याच्यात आम्ही एकच प्लॅन पाहिजे असं नाही, ऑप्शन द्यायचे त्यांनी आम्हाला, ऑप्शन 1, ऑप्शन 2, ऑप्शन 3, ऑप्शन 4. तिथं एकाला मला धनंजय मुंडेंनी भेटवलं, तो स्वतः काही ठिकाणी कामं करतोय, माझ्याही भागामध्ये त्याचं काम चाललेलं आहे, तो दगडाचं काम चांगल्या पद्धतीनं करतोय, हा आम्हा लोकांचा अनुभव आहे. शेवटी हा राज्याचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, त्याच्यावर कामाचा दर्जा पण उत्तम पद्धतीनं आणि पुढं 50-100 वर्ष टिकला गेला पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन करायचं आम्ही ठरवलेलं आहे. काम मोठं आहे, परंतु आम्ही राजकीय इच्छाशक्ती, पॉलिटिकल will दाखवणार आहे आणि ते करून घेणार आहे. अशा पद्धतीनं श्री क्षेत्र परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्याबद्दल चर्चा झाली. दुसरे, आम्ही परळी औद्योगिक औष्णिक केंद्राचं सादरीकरण आम्हाला त्या बाबतीमध्ये करण्यात आलं. ते सादरीकरण करत असताना तिथं पूर्वीचे जे प्रोजेक्ट त्या प्रोजेक्टच्या संदर्भामध्ये जे एकंदरीत प्लांट होते ते एकंदरीत आता 8 प्लांट आहेत. त्याच्यातले 30 megawatt, 30 megawatt, 210 megawatt, 210 megawatt, 210 megawatt, unit number 1, 2, 3, 4, 5 हे सगळे डिमोलाइज करण्याच्या संदर्भातले निर्णय झालेला आहे. तो काही 10मध्ये झाला, काही 16मध्ये झाला, काही 19मध्ये झाला. आता फक्त 250 मेगावॉटचे 3 प्रकल्प 6 तिथं चालू आहे. परंतु तिथल्या सहकाऱ्यांनी काही मागणी केलेली आहे.
आमच्या धनंजय आणि बाकीच्या संधी की बाबा हे 5 बंद होत आहेत तर तिथं आम्हाला 660चा एक नवीन द्या, किंवा मग तिथं देता येत नसेल तर त्या जमिनी ज्या आहेत तिथं सोलर प्रोजेक्ट त्या ठिकाणी बसवा. म्हणजे 1 2 3 4 5 युनिटमध्ये जी जागा आहे तिथला अधिकारी पण चीफ इंजिनियर होता, तो म्हणला जागा आहे, त्याच्यामध्ये आता कुठलं सोयीचं आहे. मुंबईमध्ये गेल्यानंतर हे खातं आमच्या राज्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे, त्यांच्याशी पण चर्चा करावी लागेल. कारण एक मतप्रवाह असा आला की तिथं अशा प्रकारचा थर्मलचा प्लांट लावला तर त्या प्लांटला कोळसा लांबनं आणावा लागतो आणि इथं रेल्वेची व्यवस्था नसल्यामुळं तो महागात पडतो. परंतु आत्ता आजच्या बैठकीमध्ये आम्ही त्या रेल्वेच्या संदर्भामध्ये देखील आढावा हा घेतलेला आहे, तो मी पुढं तुम्हाला त्याच्याबद्दल सांगेन. पण अशा प्रकारे दोन पर्याय आमच्यासमोर त्या बाबतीमध्ये आहेत की एकच 660चा त्या जागी टाकायचा का आणखीन तिथं सोलर पॅनल बसवायचा, ते टेक्निकल लोकांशी बोलून तो निर्णय आम्ही घेऊ. मागच्या काळामध्ये तिथं ॲशच्याबद्दलची बरीचशी चर्चा चाललेली होती, परंतु आता काही ॲश तिथं जे काही तलाव आहेत का काय म्हणतात त्याला, ॲश पॉन्डमध्ये सोडून ते तिथं गाळ झालेला आहे, परंतु तिथं ती ॲश आता पाणी त्याच्यातलं कमी करून ती पण विकली जाती का, अशा प्रकारे आम्ही अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्याच्या संदर्भातलं काम राधाकृष्णन मला वाटतं CMD ते त्यांच्याशी पण मी फोनवर बोललो, त्यांनाही सांगितलेलं आहे. मुंबईत गेल्यावर त्यांनाही विचारून घेऊ. जे काही स्थानिकांच्या फायद्याचं आणि आमच्या महाजनकोच्या फायद्याचं असेल आणि त्याच्यात नागरिकांना रिझनेबल दरामध्ये थर्मलची वीज मिळेल हा निर्णय आम्ही घ्यायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर आम्ही अंबाजोगाईच्या इथलं नमिता मुंदडा आमच्या तिथले आमदार आहेत, तिथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, खरं तर मला असं आज सांगण्यात आलं की आशियामध्ये तालुक्याच्या ठिकाणचं मेडिकल कॉलेज 50 वर्षापूर्वी झालेलं आहे, ते म्हणजे आपल्या अंबेजोगाईचं. आज त्याला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. जागा भरपूर आहे, अजूनही बऱ्याचशा इमारतीचं बांधकाम बाकी आहे, काही इमारतीचं काम पाईपलाईनमध्ये चालू आहे. त्याच्यात अनेकांनी तिथं काही विधायक सूचना केल्या, त्याचे डीन पण भेटले आणि स्वतः आमच्या नमिताताई मुंदडा ह्या आमदार ह्या पण तिथं होत्या, अक्षय पण तिथं होता आणि यांनी काही त्यांना जे वाटतं एक लोकप्रतिनिधी यांना त्यांनी सूचना केलेल्या आहेत. त्याच्याहीबद्दल वैद्यकीय शिक्षण विभागाकडनं बजेटमध्ये पुरवणी मागण्यात किंवा कसं ते आम्ही चर्चा करून मार्ग काढू. पण आज त्याला 50 वर्ष पूर्ण होत असताना ज्या काही अजून असुविधा राहिलेल्या आहेत आणि त्या सुविधा देणं गरजेचं आहे, त्या करण्याचं पण काम आम्ही करायचं ठरवलेलं आहे आणि तशा पद्धतीनं त्यांना प्रस्ताव पण पाठवायला सांगितलेले आहेत. हे झालं तिथलं काम. तसंच तिथं काही बाह्यरुग्ण विभागाचं नूतनीकृत इमारत झाली आणि मुलांच्या वसतिगृहाची नूतनीकृत इमारत झालेली आहे आणि तिथं एक स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयाचं बी बिल्डिंग सर्जिकल वॉर्ड व नूतन मॉड्युलर ऑपरेशन थिएटर ह्याचं लोकार्पण करायचं होतं, ते पण आम्ही त्या लोकार्पण तिथं केलेलं आहे. अशा प्रकारे तिथली कामं आम्ही केलेली आहेत. पुढच्या भागामध्ये पाठीमागच्या काळामध्ये ST स्टँडला काही जागा देण्याचं काम झालं, परंतु तिथं काही ती बस पूर्ण काळ चालली नाही, ती नंतर बंद पडली. तर तिथल्या सगळ्यांचं म्हणणं आहे की ती जागा परत आमच्या मेडिकल कॉलेजला मिळावी, कारण ती अगदी तोंडावर आहे. तर तशाही पद्धतीनं आम्ही आमचे त्या खात्याचे मंत्री परिवहनचे प्रताप सरनाईकजी यांच्याशी बोलणार आहोत. कलेक्टरला मी सांगितलं की ती जागा ज्या कारणाकरता दिली त्या कारणाकरता जागेचा वापर होत नसेल तर आपल्याला ती जागा परत घेण्याचा अधिकार महसूलला आहे, म्हणजेच जिल्ह्याचे प्रमुख या नात्याने जिल्हाधिकाऱ्यांना आहे. ते पण त्यांनी सांगितलं की मी तपासून घेतो आणि तिथं तशीच ती पडू नये. बऱ्याचशा ठिकाणी वॉल कंपाऊंड पडले किंवा त्याला असे दगडं काढून होलं पाडलेली आहेत आणि अतिक्रम म्हणजे कुणी जा ये करतंय त्याच्यात पण एकदा कुणी जर चुकीचं वागत असेल तर त्यांना वॉर्निंग देऊन तिथली पण कामं करायला सांगितली. तिथल्या ॲडिशनल SP तिथं होत्या, त्यांना सूचना केली, कारण जिल्हा SPना इकडे यायचं होतं, हेलिकॉप्टरमध्ये त्यांना जागा नव्हती, तर मी ॲडिशनल SP तिथं होत्या, त्यांना सांगितलं की शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला अशा पद्धतीनं करून PWDच्या AC, additional SP, आमचे डीन आणि हे सगळे संबंधित लोक ते काम पण मार्गी लावण्याच्या बद्दलचं सूचना इथं दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आज इथं जी मीटिंग घेतली त्या मीटिंगमध्ये आम्ही बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक एक होती. बीड जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व सन 2025-26चा आढावा बैठक एक होती आणि बीड जिल्ह्यामध्ये विविध कामं तथा योजनांची जिल्हास्तरीय आढावा बैठक, त्याच्यामध्ये आमचे मंत्री, आमचे आमदार, इथले खासदार, जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्यांना त्या बाबी सांगणं आम्हाला थोडंसं जरुरीचं वाटलं, कारण शेवटी काम करत असताना जनतेनं निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींचं पण म्हणणं काय आहे ते आणि त्यांनाही विश्वासात घेतलं तर प्रश्न तडीस लागायला मदत होत असते आणि त्याच्यामुळं त्याहीबद्दलची चर्चा आम्ही केली. ह्याच्या खरीप हंगाम पूर्व सन 2025-26चा आढावा घेतला, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त बियाणे उद्याच्याला पाऊस काळ चांगला झाल्यानंतर वापशा बियाणं आमच्या बीड जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघातले शेतकरी मागणी उपलब्ध आहे का, खतं NPK उपलब्ध आहेत का, त्याचबरोबर उद्याच्याला वार पेरणी वेळ आली किंवा धूळ पेरणी करण्याची वेळ आली तर तिथं कुठली काही अडचण नाही ना.